विद्यार्थी मित्रांनो, आपण ॲक्टिव्ह व्हॉइसचा विद्यार्थी मित्रांनो आपण ॲक्टिव्ह व्हॉइस म्हणजे काय हे शिकलं. आज आपण पाहत आहोत पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे काय, पॅसिव्ह व्हॉइसची रचना म्हणजे काय. पहा, लक्षात घ्या, पॅसिव्ह व्हॉइसचं स्ट्रक्चर असं असतं, object plus verb plus by plus subject. पहा, object plus verb plus by plus subject असं पॅसिव्ह व्हॉइसची रचना असते. Then इथे एक एक्झाम्पल दिलेलं आहे पहा की cricket is played by me, cricket is played by me. आता लक्षात घ्या, पॅसिव्ह व्हॉइस अगदी सोपं समजून घ्यायचं म्हणजे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये पहा, ॲक्टिव्ह व्हॉइस जो असतो त्या ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये सब्जेक्ट जो आहे, ज्याला आपण कर्ता म्हणतो, ओके, ज्याला आपण कर्ता म्हणतो, सब्जेक्ट जो आहे तो ॲक्टिव्ह असतो. तर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये सब्जेक्ट पॅसिव्ह व्हॉइसमध्ये सब्जेक्ट जो आहे तो पॅसिव्ह असतो. ओके, सब्जेक्ट जो आहे तो कसा असतो? पॅसिव्ह असतो. लक्षात घ्या, काय म्हटलं मी, ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये सब्जेक्ट ॲक्टिव्ह असतो तर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये सब्जेक्ट हा पॅसिव्ह असतो. तर रचना समजून घेऊयात. खूप ग्रामरच्या नियमामध्ये मी तुम्हाला अडकवणार नाहीये. पाच सोप्या पद्धतीने आपण समजून घेऊयात की ॲक्टिव्ह व्हॉइसची रचना पाहत असताना आपण पाहिलं हा सब्जेक्ट सुरुवातीला होता, त्यानंतर वर्ब होतं, त्यामध्ये बाय असं काहीही नव्हतं. तर इथे पहा, पॅसिव्ह व्हॉइसच्या रचनामध्ये सुरुवात झालेली आहे ऑब्जेक्टने, त्यानंतर आहे ऑब्जेक्टच्या लिंगवचनानुसार या ठिकाणी वर्ब येईल. ओके, त्यानुसार नंतर सब्जेक्ट घेत असताना त्या अगोदर आपण बाय घेतलेला आहे आणि शेवटी फुल स्टॉप येईल. ओके, ही पॅसिव्ह व्हॉइसची रचना आहे. एक्झाम्पलमध्ये तुम्ही पाहिलात तर cricket is played by me. आता हे समजून घेत असताना एक्झाम्पल आपण इथे एक्झाम्पल पाहूयात. पहा इथे I play cricket, I play cricket हे ॲक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य आहे. कशाचं वाक्य आहे? ॲक्टिव्ह व्हॉइसचं हे वाक्य आहे. पहा यामध्ये आय जो आहे तो आहे सब्जेक्ट, ओके, प्ले जो आहे ते आहे मेन वर्ब फर्स्ट फॉर्म किंवा मुख्य क्रियापदाचं वर्तमानकाळी रूप. Then cricket जो आहे या वाक्यातील ऑब्जेक्ट आहे. क्रिकेट हा जो आहे या वाक्यातील ऑब्जेक्ट आहे. म्हणजे पहा ॲक्टिव्ह व्हॉइसच्या वाक्यामध्ये आय हा जो कर्ता आहे तो प्ले खेळण्याची क्रिया करीत आहे आणि याचा जो परिणाम आहे तो कशावरती होतोय? ऑब्जेक्ट क्रिकेट यावरती होत आहे. तर ही झाली ॲक्टिव्ह व्हॉइसची रचना. आणि या रचनेनुसार या वाक्याचा जो काळ होतो तो काळ होतो सिंपल प्रेझेंट टेन्स. काय होतो? Simple present tense. तर सिंपल प्रेझेंट टेन्स हा काळ असलेला ॲक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य आहे, त्याचं पॅसिवाईज करत असताना आपल्याला नियम फॉलो करावे लागतात. तर पहा या स्ट्रक्चरनुसार जर आपण या ठिकाणी या वाक्याचं पॅसिवाईज करायचं ठरवलं तर अशा पद्धतीने होईल. पहा हा जो ऑब्जेक्ट आहे ते वाक्याच्या सुरुवातीला आलेला आहे. पहा ऑब्जेक्ट वाक्याच्या सुरुवातीला आहे. ऑब्जेक्ट पहा, हे वाक्य सिंपल प्रेझेंट मधलं आहे म्हणून आपण क्रिकेटच्या नंतर इज हे हेल्पिंग वर्ब घेतलेलं आहे. ओके, ऑब्जेक्टच्या नंतर आलेला आहे is helping verb. त्यानंतर या वाक्यामध्ये प्ले हे मेन वर्ब होतं. पॅसिवाईज करत असताना मेन वर्बचं थर्ड फॉर्म होत असतं, ज्यालाच आपण पास्ट पार्टिसिपल असे म्हणतो किंवा मुख्य क्रियापदाचे तिसरे रूप म्हणतो. ओके, तर या ठिकाणी हे मेन वर्ब जे आहे त्या मेन वर्बचे या ठिकाणी हे थर्ड फॉर्म झालेले आहे किंवा त्याला आपण पास्ट पार्टिसिपल असे म्हणतो. त्यानंतर पहा, हा जो सब्जेक्ट आहे हा सब्जेक्ट वाक्याच्या शेवटी घेत असताना त्या अगोदर आपण बाय घेतलेला आहे पहा. ओके, आणि त्यानंतर या ठिकाणी शेवटी तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी सब्जेक्ट जो आहे तो आय आहे, पण तो या ठिकाणी मी असा घेतलेला आहे. म्हणजे आय या सर्वनामाची ऑब्जेक्टिव्ह केस जी आहे ती काय आहे? मी आहे. आता ती का घेतलेली आहे पहा. आता या वाक्याची रचना जर पाहिलं तर ऍक्टिव्ह व्हॉइसच्या वाक्याचं जे ऑब्जेक्ट आहे ते या वाक्यामध्ये सब्जेक्टच्या ठिकाणी आलेलं आहे आणि ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये असलेलं जे सब्जेक्ट आहे ते या वाक्यामध्ये ऑब्जेक्टची जागा घेत आहे. ओके, त्यामुळं आय या सर्वनामाला ऑब्जेक्टच्या ठिकाणी लिहित असताना त्याला ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये लिहावं लागतं. म्हणून आय या सर्वनामाची ऑब्जेक्टिव्ह केस जी आहे ती काय आहे? मी आहे. म्हणून या ठिकाणी आपण पहा, बायच्या नंतर आय घेत असताना तिची ऑब्जेक्टिव्ह केस घ्यावी लागते. म्हणून आपण या ठिकाणी आयचं मी केलं आणि या ठिकाणी पहा सब्जेक्ट बाय नंतर घेत असताना आपण मी केलं आणि अशा पद्धतीची ही रचना आली. तर या एक्झाम्पलवरून तुमच्या लक्षात आलेलं असेल पहा, cricket is played by me हे या पॅसिवाईजच्या या रचनेप्रमाणे आलेलं आहे. ओके, लक्षात घ्या. ऍक्टिव्ह व्हॉइस शिकवत असताना मी तुम्हाला सांगितलेलं होतं की ऍक्टिव्ह व्हॉइसचं स्ट्रक्चर काय आहे आणि त्याची काही एक्झाम्पल मी तुम्हाला दिले होते. त्या पद्धतीने ऍक्टिव्ह व्हॉइसच्या वाक्याची रचना करण्यात आली आहे. या ठिकाणी आपण पॅसिव्ह व्हॉइसची रचना पाहिली. पॅसिव्ह व्हॉइसची रचना या पद्धतीने होते. तर हे स्ट्रक्चर आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर ऍक्टिव्ह व्हॉइसचे पॅसिवाईज करत असताना पहा, वाक्याचे प्रकार लक्षात घेणं गरजेचं आहे आणि वाक्याचा काळही लक्षात घेणं गरजेचं आहे. वाक्याच्या काळानुसार पॅसिवाईजचे नियम वेगळे आहेत आणि वाक्याच्या रचनेनुसार किंवा वाक्याच्या प्रकारानुसार पॅसिवाईज करण्याचे नियम वेगवेगळे आहेत. तर हे नियम आपण जर लक्षात ठेवले तर आपल्याला सहजपणे ऍक्टिव्ह व्हॉइसचे पॅसिवाईज करता येतील. आता महत्वाची गोष्ट पहा, महत्वाचा फरक पहा ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिवाईजमध्ये. जेव्हा आपण पॅसिवाईज करत असतो, कोणत्याही ऍक्टिव्ह व्हॉइसच्या वाक्याचं पॅसिवाईज करत असतो तेव्हा पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्यामध्ये नेहमी क्रियापदाचे म्हणजे मुख्य क्रियापदाचे तिसरे रूप येत असते, ज्याला आपण पास्ट पार्टिसिपल म्हणतो. नेहमी पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्यामध्ये मुख्य क्रियापदाचे तिसरेच रूप येत असते. म्हणून आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइसचे पॅसिव्ह व्हॉइस करत असताना प्रत्येक क्रियापदाचे तिसरे रूप माहिती असणं खूप गरजेचं आहे. पास्ट पार्टिसिपल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे आणि म्हणून आपण त्याचा सराव केला पाहिजे. जर तुम्हाला एखाद्या क्रियापदाचं तिसरं रूप येत नसेल, एखाद्या मुख्य क्रियापदाचं पास्ट पार्टिसिपल फॉर्म तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइस करता येत नाही. अलीकडल्या अनेक परीक्षेमध्ये, मग त्या शालांत परीक्षा असेल किंवा स्पर्धा परीक्षा असतील, याच्यामध्ये ॲक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य दिलं जातं आणि खाली पर्याय दिलेले जातात. ओके, म्हणजे <clears throat> खाली मल्टिपल चॉईस तुम्हाला दिलेले असतात, त्यापैकी तुम्हाला काय करायचे असतात, योग्य पर्याय निवडायचा असतो. तीन चार पर्याय दिलेले असतात. तर पहा, ते पर्याय निवडत असताना सगळ्यात महत्त्वाची हिंट ही आहे की पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्यामध्ये नेहमी क्रियापदाचं तिसरंच रूप येतं, दुसरं किंवा पहिलं रूप येत नाही. आणि पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्यामध्ये ॲक्टिव्ह व्हॉइसचा सब्जेक्ट घेत असताना नेहमी सब्जेक्टच्या अगोदर बाय लावलं जातं. ह्या दोन महत्त्वाच्या खुणा आहेत ज्या तुम्ही लक्षात जर ठेवलात तर पर्याय वाचक जे प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस यामधले पर्याय कट करून कोणतेही दोन पर्याय किंवा तीन पर्याय अचूक पर्याय जे आहेत त्याकडे आपण जाऊ शकतो आणि त्यापैकी एखादा योग्य तो पर्याय आपण निवडू शकतो. म्हणून लक्षात ठेवा, ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस हे करत असताना ॲक्टिव्ह व्हॉइसची रचना आपण समजून घेणं गरजेचं आहे, पॅसिव्ह व्हॉइसची रचना आपण समजून घेणं गरजेचं आहे. पॅसिव्ह व्हॉइस करण्यासाठी मुख्य क्रियापदाचे तिसरे रूप हे आपल्याला माहिती असले पाहिजेत, काळाचे नियम त्यामध्ये होणारे बदल आपल्याला माहिती असले पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे सब्जेक्टिव्ह केस, ज्याला आपण नॉमिनेटिव्ह केस आणि ऑब्जेक्टिव्ह केस असे म्हणतो. सर्वनामाची प्रथम विभक्ती आणि सर्वनामाची द्वितीय विभक्ती जी आहे ती आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे आणि त्याबद्दल माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.